शिर्डीत छावा क्रांतीवीर सेनेचा बैलगाडी मोर्चा, सरसकट कर्जमाफी आणि मंत्र्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करत Shirdi Morcha. सरसकट शेतकरी कर्जमाफी जाहीर करा अन्यथा पुढील मोर्चा विधान भवनावर, मोर्चेकरांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजीनामा या मुख्य मागण्यांसाठी छावा क्रांतीवीर सेनेकडून शिर्डीत आज बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. शिर्डी शहराच्या मुख्य रस्त्यांवरून जात या मोर्चाने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. आमच्या मागण्या मान्य करा अन्यथा खुर्च्या खाली करा अशा जोरदार घोषणाबाजींनी परिसर दणाणून सोडला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. या राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी गेल्या काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं की आमच्या वचननाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा विषय नव्हता आणि मी कुठल्याही भाषणामध्ये माझ्या शेतकरी कर्जमाफीचा विषय घेतला नाही. आम्हाला त्या अजित पवारांना विचारायचं आहे, तुम्हाला जेव्हा 70,000 कोटीच्या घोटाळ्यामधून क्लीन चिट केलं गेलं ते कोणत्या वचननाम्यामध्ये होतं? कुठल्या वचननाम्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सरकारने तुम्हाला हमी दिली होती? बड्या उद्योजकपतींचे तुम्ही कर्ज माफ केले ते कोणत्या वचननाम्यात होते? अहो अजित दादा, तुम्ही या शेतकऱ्यांचे तुम्ही अश्रू पुसले पाहिजे, तर तुम्ही त्यांना रडवताय, त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करताय. तुम्ही या राज्याचे मालक आहात का? अरे तुम्ही सेवक आहात, तुम्ही सेवकाप्रमाणे बोललं पाहिजे, तुम्ही मालकाप्रमाणे बोलत आहात. आणि आता काय बोलले की तात्काळ शेतकऱ्यांनी कर्जमाफी करावी. अहो कुठून करणार आहे? तुम्ही शेतीमालाला हमी भाव देत नाही. आमच्या कुठल्या मालाला जर चांगलं पीक आलं तर त्या पिकाला तुम्ही निर्यात आयात बंदीच्या या कचाट्यात सापडवतात आणि शेतकऱ्याला सगळीकडून तुम्ही संकटात घेरण्याचं काम करत असताना यांचे कृषी मंत्री सुद्धा सातत्यानं बेताळ वक्तव्य करताय. म्हणून अजित पवारांचा आम्ही राजीनामा मागतोय. त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांकडून आम्हाला अपेक्षा आहेत की त्यांनी अजित पवारांच्या या बालिश वक्तव्याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन बळीराजाला न्याय द्यावा. अन्यथा नाशिकला आमचा एक मोर्चा झालाय, आज शिर्डी या ठिकाणी मोर्चा होतोय. राज्यभर अशाच पद्धतीनं आणखी मोठ्या स्वरूपात छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मोर्चे काढले जातील आणि शेवटचा मोर्चा हा मुंबई मंत्रालयाच्या विधान भवनावर असेल आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदार फक्त आणि फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील. अजूनही आमचा संघर्ष शेतकऱ्याचा नको असेल तर आम्हाला तात्काळ कर्जमाफी करावी ही आमची मागणी आहे.
मागण्या तातडीने मान्य न झाल्यास आगामी काळात मुंबईच्या विधान भवनावर मोर्चा नेण्याचा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिला.
मोर्चा शांततेत पार पडला असला तरी शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आणि ठाम होत्या. शिर्डी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. राज्यभर विविध संघटना शेतकरी हक्कांसाठी रस्त्यावर उतरतात, तर राज्यकर्त्यांविरोधात संताप पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही किंवा त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यास येत्या काळात आंदोलनाचा भडका उडू शकतो. मनीष दवंगे, SP 24 Taas, Shirdi.
शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या अजित पवारांचं करायचं काय?